संतोष काळेकर लाडिवली पडेल यांचा हौशा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी.
आणि
धन्यवाद.
युवांशी मनोज विरले शेलोकरांचा पाखऱ्या आजच्या मैदानात बिंदोरचा मानकरी दिला होता, शंभरचा बक्षीस. धन्यवाद.
हा चांदेईवाले शरद क्रमांक सत्तावीस आपली होती. चांदेईवाले जर असेल तर स्टेजला चांदेईवाले. विदाऊट हेल्मेटच्या अजिबात गाडी पळणार नाही बघा, याची आपण नोंद घ्या. खाली जोडी सोडताना या नितीन शेठ गवली, गवली ग्रुप दहिवली बदलापूर,
कार्तिकी प्रकाश गवली धविले यांना जोड होत नाही नाव, आता बिंजोरला त्यांना जोड होत नाही, ते नाव काढून घेतात.
दहिवली बदलापूर.
गाडी आली समोर, लक्ष द्या.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचा धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. सेजल जगदीश कांबेरे वावलोलीकरांचा बाजी पाहिला आणि बाजीसोबत रुद्रा पाहिला. प्रवीण किसन कर्णूक मालवाडी कर्जतकरांचा रुद्रा. बिंजोरचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन. या हनुमान प्रसन्न.